थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम थालीपीठ खायला कोणाला आवडत नाही. तर मंडळी, आज आपण मेथीच्या पानांचा वापर करून गरमागरम एकदम छान असे खमंग खुसखुशीत आपण थालीपीठ बनवणार आहोत. मेथीच्या भाजीपासून अनेक पदार्थ आपण बनवतो, पण मेथीची भाजी लहान मुलं खाणं देखील पसंत करत नाही. तर मेथीचे असे थालीपीठ तुम्ही एकदा जर घरामध्ये बनवले तर आठवड्यातून किमान दोनदा ते तीनदा तुमच्याकडून सर्व कुटुंब नक्कीच बनवून घेतील असे हे खमंग असे थालीपीठ. तर हे मेथीचे खमंग असे थालीपीठ बनवण्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एक मेथीची गट्टी अशी निवडून घेतलेली आहे बघा. मेथीच्या पानांसोबत थोडेसे मी काड्या देखील घेतलेला आहे. आता यानंतर मेथीची पानं काड्यासकट अगदी छान अशी बारीक इथं चिरून घेतलेली आहेत. त्यानंतर मेथीची ही पानं आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता मेथीचे हे थालीपीठ बनवण्यासाठी मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तीनही पीठं घेतल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे मी असे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता ही सर्व मिरचीची पेस्ट याच्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घेणार आहे जी आपण मेथीची पानं बारीक चिरून घेतली होती ती अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि चाळणीमध्ये थोडीशी मी अशी पाणी यामधील कमी होण्यासाठी, पाणी नितळण्यासाठी मेथीची पानं ठेवली होती. ही पानं मी याच्यामध्ये घेतली. चवीनुसार मीठ घेऊया याच्यामध्ये. अर्धा चमचा लाल तिखट पावडर याच्यामध्ये घेतलेला आहे. पाव चमचा गरम मसाला याच्यामध्ये मी घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये अजून घेणार आहोत ते म्हणजे जिरा पावडर आणि दोन चमचे पांढरे तीळ मी इथं घेतलेले आहेत. थंडीचे दिवस आहेत आणि पांढरे तीळ म्हणाल तर आपल्या शरीरासाठी खूपच आवश्यक आहेत. त्यासाठी मी तर पांढरे तीळ तुम्ही आवर्जून घ्या. आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला पाण्याचा वापर न करता मेथीच्याच पानांमध्ये हे पीठ पिठामध्ये छान असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत, एकत्र करून घेणार आहोत. आणि त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं कणिक तयार करून घेणार आहोत. तर थालीपीठासाठी अगदी मध्यम स्वरूपाचं कणिक तयार करायचं आहे. खूप सैलसर नाही आणि खूप घट्ट देखील नाही, असं मध्यम स्वरूपाचं थोडं थोडं पाणी टाकून असं आपण इथं कणिक तयार करून घेतलेलं आहे बघा. तर संपूर्ण कणिक माझं इथं तयार झालेलं आहे. आता यानंतर आपण लगेचच थालीपीठ थापून घेऊया. तर एक दहा मिनटं जरी हे कणिक तुम्ही साईडला ठेवलं तरीही चालेल किंवा लगेचच थालीपीठ तयार केले तरीही चालेल. पोळपाटावरती एक स्वच्छ सुती रुमाल मी इथं घेतलेला आहे. हा ओला करून घ्यायचा आहे, पाण्यामध्ये ओला करून घेतला आणि त्यानंतर थोडंसं पाणी यावरती शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे थालीपीठाचं कणिक तयार केलेलं आहे, रोजच्या चपाती एवढा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि याला आपण तळहाताच्या बोटाने किंवा असे तळ हाताने थापून घ्यायचा आहे. अधूनमधून पाण्याचा हात बुडवून घ्यायचा आहे आणि संपूर्ण असे एक थालीपीठ खूप जाड नाही पण थोडंसं पातळ झालं तरीही चालेल, असं मध्यम स्वरूपाचं एक थालीपीठ मी इथं थापून घेतलेलं आहे बघा. आता या थालीपीठाला आपण होल पाडून घेऊया. एक पाच ते सहा होल इथं मी पाडून घेतलेले आहेत. आता यानंतर कांदा मी असा पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे आणि पातळ असा कांदा याच्यावरती मी थोडासा टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा हाताच्या बोटाच्या मदतीने हा कांदा यावरती मी असा थोडासा थापून घेतलेला आहे. तुम्हाला जर थालीपीठामध्ये कांदा आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तरीही चालेल, किंवा जेव्हा आपण कणिक तयार केलं त्यावेळेस अगदी कांदा बारीक चिरून तुम्ही याच्यामध्ये टाकला तरीही चालेल. तुम्ही अगदी त्या पद्धतीने सुद्धा कांदा वापरू शकता. आता संपूर्ण असे थालीपीठ आपल्या इथं टाकून झाले. पुन्हा एकदा यावरती मी पांढरे तीळ असे टाकून घेतलेले आहेत थालीपीठावरती आणि हाताच्या बोटाच्या मदतीने ह्यावरती थोडंसं थापून घेतलेलं आहे. आता आपण थालीपीठ भाजून घेऊया. थालीपीठ भाजून घेण्यासाठी म्हणाल तर अगदी मी तव्याला तापून घेतलेला आहे, पण थोडंसं तेलसुद्धा यावरती लावून घेतलेलं आहे. आता थंडीचे दिवस आहे, तुम्ही म्हणाल तेल, तर तेलाच्या ऐवजी तुम्ही साजूक तूप देखील खाण्यासाठी वापरू शकता. थालीपीठामध्ये भाजण्यासाठी तुम्ही साजूक तूप देखील आवर्जून वापरा. आता रुमाला सकट हे थालीपीठ उचलून घेतलेलं आहे आणि तव्यावरती मी असं टाकून घेतलंय. आता जे थालीपीठाला आपण होल पाडले होते या होलमध्ये थोडं थोडंसं तेल टाकून घेतलं आणि थालीपीठाच्या संपूर्ण बाजूने मी असं थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे. आता लगेचच एक मिनटं यावरती झाकण ठेवायचे. गॅस अगदी मध्यम आचेवरती ठेवला, झाकण ठेवलं एक मिनटं. एक मिनिटानंतर पाहू शकता थालीपीठाची आपण दुसरी बाजू अशी उलटून घेतलेली आहे बघा. एका बाजूने छान असे हे खमंग असे थालीपीठ आपले भाजले गेले आहेत. पुन्हा एकदा झाकण ठेवूया. एक ते दीड मिनटं छान असं दुसऱ्या बाजूने देखील आपले हे थालीपीठ छान असं शेकलं गेलेलं आहे, छान असं भाजलं गेलेलं आहे. दोन्हीही बाजूने छान असं खरपूस असे हे दोन्ही था थालीपीठ आपले छान असे भाजले गेलेले आहे बघा. तर असे हे खमंग असे थालीपीठ तुम्ही मुलांच्या आवडीसाठी किंवा मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये म्हणा किंवा तुम्हाला तर माहीतच आहे घरातील मोठी व्यक्तीच काय लहान मुलांना देखील मेथी भाजी आवडत नाही, तर मुलांना मेथी भाजी खाऊ खाऊ कशी घालायची, तर या पद्धतीने तुम्ही मेथीचे असे हे थालीपीठ नक्कीच बनवू शकता. यामध्ये कळणार सुद्धा नाही की मेथीचा वापर केलेला आहे. सर्व कुटुंबासाठी या पद्धतीने थंडीच्या दिवसामध्ये असे हे गरमागरम तुम्ही खमंग खुसखुशीत थालीपीठ नक्कीच बनवा. आणि मंडळी, याआधी देखील मी तुमच्यासोबत भरपूर असे थालीपीठाचे रेसिपी शेअर केले आहेत. ज्यांना कोणाला ही रेसिपी पाहिजे असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, म्हणजे त्या व्हिडिओची लिंक मी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याआधी देखील मी मुळ्याचे थालीपीठ, कोबीचे थालीपीठ देखील तुमच्यासोबत शेअर केले आहे, जाऊन नक्कीच पाहू शकता. आणि आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.